मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
लातूरच्या तळ्यात मांगूर मासे, तळ्यातून मासे काढले, उघड्यावर रहदारीच्या ठिकाणी टाकले. दुर्गंधीमुळे परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात. विकृत मनोवृत्तीच्या व्यक्तीवर कारवाई करण्याची मागणी. लातूर शहर महानगरपालिकेच्या समोरील लोकनेते विलासराव देशमुख नाना नानी पार्क, लातूर येथे तळ्यातील काही मासे काढून मनपाच्या कंपाऊंड शेजारील वीज डेपोजवळ टाकण्यात आले आहेत. त्यामुळे या परिसरात दुर्गंधी पसरली आहे. हे मासे तळ्यातून कोणी काढले, काढून टाकले याबद्दल उलटसुलट चर्चा सुरू आहे. तळ्याच्या बाहेर काढून टाकण्यात आलेले मासे हे मांगूर जातीची अतिमांसाहारी, पर्यावरणास अत्यंत घातक असा मासा असण्याची शक्यता व संशय आहे, अशी चर्चा सुरू आहे. या मासाच्या सेवनामुळे मानवास हानिकारक कर्करोगजन्य आजार अथवा इतर आजार होण्याची शक्यता असते. केंद्र शासनाच्या निर्णयानुसार विदेशी मागूर, थाई मागूर, आफ्रिकन मागूर या माशांचे मत्स्यसंवर्धन करणे, वाहतूक व विक्री करण्यास बंदी आहे. बंदी असलेला मागूर मासा लातूर शहर महानगरपालिकेच्या समोरील तळ्यात. लातूर शहर महानगरपालिकेच्या समोरच तळे असून नफा नयन करणार याने मागूर सदृश्य मासा पालिकेच्या कंपाऊंड जवळ टाकल्याची घटना घडली. त्यामुळे लातूर शहर महानगरपालिकेने तातडीने या संशयास्पद माशाची चौकशी करावी. तळ्यात मांगूर मासे असतील त्यांच्या उपाययोजनेसाठी तातडीने कारवाई करावी, अशी मागणी पर्यावरणप्रेमी नागरिकाकडून केली जात आहे.